कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिका चालू केलेली आहे तर त्या स्वाध्याय मालिकेतील वर्ग आणि वर्गमूळ गणित या विषयाचं वर्ग आणि वर्गमूळ यातील हा दुसरा स्वाध्याय आहे, तर तो आज आपण घेऊन येत आहोत. तर चला चालू करूयात. बघा, प्रश्न काय आहे, हरबाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. म्हणजे आपण समजू की हरबाजवळ एक्स घोंगड्या आहेत आणि त्याची किंमत किती आहे, 2x आहे, बरोबर. त्याच्याकडे एकूण 4608च्या घोंगड्या असल्यास त्याच्याजवळ घोंगड्या किती? मग आता एका घोंगड्यांची किंमत किती येणार, एक्स गुणिले 2x, बरोबर. आणि किती आहेत, 4608 रुपये होत आहेत. मग 2x वर्ग बरोबर 4608. मग आपण काय करूया की एक्स वर्ग बरोबर काय आलं, 4608 ला आपण 2 ने भागलं, किती आलं बघा, 2304. आता आपल्याला काढायचं आहे 2304चं वर्गमूळ. तर 2304चं वर्गमूळ काय येईल, कसं काढलं होतं बघा आपण मागच्या लेक्चरमध्ये. तर बघूया, बघा मागच्या लेक्चरमध्ये असं काढलं होतं. मग येथेच 2304चं पण काढून घेऊया आपण. बघा 2304. आता 4 हे कुणाच्या वर्गाच्या शेवटी येतं बघा, 4 हे 2च्या वर्गाच्या शेवटी येतं आणि 8च्या वर्गाच्या शेवटी येतं, कारण की 2चा वर्ग असतो 4, 8चा वर्ग असतो 64, एकक स्थानी काय येतं 4. मग आपण काय करतो बघा, शेवटच्या 2 अंकाचा एक ग्रुप बनवतो आणि पहिल्या 2 अंकाचा एक ग्रुप बनवतो, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण ग्रुपिंग करत असतो. मग या ग्रुपिंगमध्ये 2 आणि 8 आणि 23, 23च्या आधीची वर्गसंख्या काय आहे 16, 16चं वर्गमूळ काय येईल 4. म्हणजे एक तर उत्तर आपलं 42 येईल किंवा 48 येईल, हे तर फिक्स आहे. ऑप्शन जर बघितला तर ऑप्शनमध्ये फक्त 48 आहे, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. वाटल्यास तुम्ही 48चा वर्ग करा, तो 2304च येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, जर 81 बरोबर 27चा एक्स वाघात तर एक्स किती? बघा हा प्रश्न आहे ना खूप लोकांना लिहायलाच येत नाही, कसा लिहायचा तर ते लक्षात घ्या. 81 बरोबर काय दिलेलं आहे 27चा एक्स भागात, तर कसं सोडवायचं आहे, तर खूप सोपं आहे. काय करावं लागेल आपल्याला, तर आपल्याला बघा याची मांडणी आपण शिकलो की आपल्याला सगळं जमलं, बरोबर. मग हे एक्स आहे, आपल्याला एक्सची किंमत काढायची, मग एक्सचा घात कितवा असेल की त्याचं उत्तर 87 येईल. तर बघा येथील बेस काय आहे 81, इथला बेस काय आहे 27, दोन्ही बेस आपल्याला काय करावं लागतील तर ते समान करावं लागतील. तर आपल्याला पहिले तर 81ची फोड करावं लागेल. तर 81ला आपण प्राईम फॅक्टरायझेशन केलं तर ते किती येतं बघा, 81 म्हणजे काय? 4 वेळा 3. 81 म्हणजे 4 वेळा 3 आणि 27 म्हणजे काय? 3 वेळा 3, 3चा तिसरा घात, 3चा तिसरा घात चा एक्सवा घात, बरोबर. मग 81 म्हणजे काय? 3चा चौथा घात आहे आणि 27 म्हणजे काय? 3चा तिसरा घात आणि 3चा तिसरा घात आणि एक्स म्हणजे 3x, बरोबर. आता यामध्ये येथे 3 आहे, येथे 3 आहे, म्हणजे आपण फक्त वरचे जे संख्या आहेत त्यांचं कंपॅरिझन करू शकतो. म्हणजे 4 बरोबर काय आलं? 3x. एक्सची किंमत किती आली? एक्सची किंमत आली 4/3. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर आलं. तर एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने हा प्रश्न सुटतो. बघा अजून एक दुसरी मेथड की जर आपण ऑप्शननुसार गेलो तर बघा 27चा काय आहे? हा एक्सवा घात आहे. 27चा पहिला घात म्हणजे 81 असतं का? नाही. 27चा तिसरा घात, 27चा दुसरा घात 729 असतो. तिसरा घात हा खूप मोठा होईल, बरोबर, 81 येणार नाही. मग आता मला सांगा 27चा 3/4, 3/4 म्हणजे 1 पेक्षा लहान आहे की नाही? 27चा 3/4 घात हा 1 पेक्षा लहान आहे. मग 1 पेक्षा लहान असल्यावर त्याचं उत्तर 27 पेक्षा कमी येईल, 27 पेक्षा जास्त नाही येणार, 27 पेक्षा कमी येईल उत्तर. म्हणून ऑप्शन 1 पण एलिमिनेट होतो. ऑप्शन क्रमांक 4 हे एकच उत्तर शिल्लक राहतं आपल्यासाठी. पुढील प्रश्न बघू. 110.25 या संख्येचे वर्गमूळ किती? बघा आपण पॉईंट लक्षात न घेता हा प्रश्न सोडूया. आता मला सांगा ह्या 25 साठी शेवटी काय येतं? तर येतं 5. 110च्या आधीची वर्गसंख्या काय? 100. 100चं वर्गमूळ किती? 10. उत्तर काय आलं? 105. पण येथे काय आहे? पॉईंट. पॉईंट किती घर, पॉईंटच्या पुढे किती घर आहेत? 2. म्हणजे पॉईंटच्या पुढे किती घर राहतील आता? 1. उत्तर येईल 10.5, ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा प्रश्न दिसताना तर असा खूप भला मोठा आणि अवघड दिसतोय, पण खूप सोपा आहे. बघूया आपण कसा सोडवायचा ते. बघा बघा खाली वरती किती पॉईंट आहेत? 3. खाली किती आहे? 1. म्हणजे काय होईल? वरचे 3 पॉईंट खाली, वरची खाली 3 शून्य येतील, वरी 1 शून्य येईल. म्हणजे 6 9 6 9 6 0 आणि खाली काय 144 आणि 3 0, बरोबर. ह्या एका शून्याला हा एक शून्य जाईल आणि वरती काय येईल? वर्गमुळात 6900 6900 69696 भागिले 144 आणि त्याच्यावर 2 शून्य. आता मला सांगा 144ने 144 आणि 144ने समजा ह्याला भागला असतं तर आपलं उत्तर काय आलं असतं? 484. ह्या गुणाकारावरून कळतं आपल्याला. तर बघूया येथे आपण काय लिहू? 484.
याने याला भागलं, खाली काय आहे 100, म्हणजे काय येईल 484 भागिले 100. आता मला सांगा 484चं वर्गमूळ किती? 22. 100चं वर्गमूळ किती? 10, म्हणजे 22 भागिले 10. उत्तर काय आलं? 2.2. ऑप्शन क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. एवढ्या सहज आणि सोप्या पद्धतीने हे प्रश्न सुटतात. बघा हा प्रश्न दिलेला आहे, सहज सहज सुटेल बघा. तर येथे काय आहे 5 गुणिले 5चा वर्ग म्हणजे काय 25चा वर्ग वजा 5 वजा 4चा वर्ग, 5 चौक 20, 20चा वर्ग बरोबर काय आहे एम वर्ग. 25चा वर्ग किती असतो 625, 20चा वर्ग किती असतो 400. 625 मधून 400 गेलं 225. एम वर्ग किती आहे 225. एमची किंमत किती आली? एमची किंमत आली 15. मग ऑप्शनमध्ये बघूया, 5 एके 5 हे नाही, 5 दुने 10 हे पण नाही, 5 त्रिक 15. आपलं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 3. तर असं सहज आणि सोप्या पद्धतीने हे प्रश्न सुटतात. तर पुढील लेक्चरमध्ये आपण घन आणि घनमूळ यावरील प्रश्न घेऊन येत आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.